पाचशे सत्तावीस वर्षानंतर प्रभू श्रीराम हे आपल्या जन्मस्थळी विराजमान झाल्याप्रित्यर्थ पत्रा तालीम इथं श्रीराम चरित्र चिंतन कथा आयोजित केली होती.
पाचशे सत्तावीस वर्षानंतर प्रभू श्रीराम हे आपल्या जन्मस्थळी विराजमान झाले. यानिमित्त पत्रा तालीम इथं प्रभू श्रीराम चरित्र चिंतन कथा आयोजित करण्यात आली होती. हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज भोसले यांनी प्रभू श्रीरामांचं कथन केलं. यावेळी प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचं पूजन आमदार विजयकुमार देशमुख आणि पत्रा तालीमचे खलिफा दत्तात्रय कोलारकर, श्रीकांत घाडगे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी शिवपुत्र महास्वामीजी मठाधीश बसवारूढ मठ मजरेवाडी यांच्या हस्ते कारसेवक शिवानंद कल्लूरकर, राजशेखर भीमाशंकर पाटील, रणजित गडमिरे, जगदीश पाटील, संजय देशमुख, महेंद्र गोसावी, सुनील रिक्के, सातप्पा चिनकेरी, रत्नाकर नरवडे, राजशेखर अतनुरे यांचा सन्मान करण्यात आला. हा धार्मिक कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीकांत घाडगे, सतीश कुदळे, आनंद कोलारकर, विजय पालकुतवार, गिरिराज शेंगार, महेश बोकन, संजय पवार, सुहास कोलारकर, मोहन माळी, बापू अमणूर, धनंजय काळे, दत्ता बनसोडे, आदित्य घाडगे आदींनी परिश्रम घेतले.
टाळकरी हला हला हला. हरे विठ्ठला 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 विठ्ठला. बघितले का नाही ती फुलं? मग स्वतः मारुतराय सांगायला लागले की ती फुलं पांढऱ्या रंगाची आणि एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायणात लिहिले ती फुलं लाल रंगाची. तरी नाथ महाराज मारुतरायासोबत भांडू लागले, मारुतरायाला म्हणू लागले, मारुतराय तुमचं खोट आहे आणि माझं खरं आहे. म्हणजे असं का नाथ महाराज? तेव्हा नाथ महाराजांनी दिलेलं उत्तर.